लक्ष्मी रमण शारंधर गोविंदा. स्वागत करते आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. तर आजचा आपला टॉपिक आहे वाढदिवस कसा साजरा करावा. तर जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. थोरा मोठ्यांच्या जयंतीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील लहान मुला मुलींचे वाढदिवस साजरे करण्याची प्रथा तशी फार पुरातन आहे. हल्ली तर एक किंवा दोनच मुलांच्या कुटुंबात त्या मुलांवर दरवर्षी त्यांच्या जन्मदिनी वाढदिवसाचा संस्कार होण्याची फार आवश्यकता आहे. या मंगल दिवशी दीर्घायुष्य लाभावे म्हणून श्री कुलदेवता स्मरण करून पुढील प्रमाणे संस्कार करावा. वाढदिवस हा हिंदू पंचांगाप्रमाणे साजरा करावा, इंग्रजी तारखेनुसार करू नये. कारण आपली सर्व देवदेवते, साधू संत, ऋषीमुनी यांचे जन्मोत्सव तसेच आपल्या मृत आईवडिलांचे श्राद्ध पक्ष ही सर्व तिथीप्रमाणे करायचे असतात. म्हणून वाढदिवसही तिथीप्रमाणे करावा. वाढदिवस आपल्या कुलदेवतेच्या साक्षीने व आशीर्वादाने साजरा करावा. ज्याचा वाढदिवस असेल त्याला त्या दिवशी नवे वस्त्र घ्यावे. हे वस्त्र आपल्या स्वतःच्या पैशाने घ्यावे. त्या व्यक्तीला अभ्यंग व सचेल स्नान घालावे. अभ्यंग स्नान म्हणजे सुवासिक तेल लावून केलेले स्नान. सचेल स्नान म्हणजे ज्या वस्त्रांवर स्नान करायचे ती वस्त्रे नंतर दान द्यावी, स्वतः वापरू नये. त्याला नवे कपडे घालून रंगीत पाटावर बसवावे, औक्षण करून ओवाळावे. नंतर दोन्ही हातात तांदूळ अक्षता घेऊन श्री रामरक्षेतील पहिले 9 श्लोक घ्यावे. या 9 श्लोकामध्ये डोक्यापासून पायापर्यंतच्या सर्व अवयवांचा उल्लेख केलेला आहे. तर आपला रामरक्षेचा व्हिडिओ तर आहेच, तो व्हिडिओ तुम्ही सुरू करून द्यावा. त्या त्या अवयवांवर थोडे थोडे तांदूळ टाकत जावे. समोर श्री कुलदेवतेचा फोटो ठेवावा. फोटोला नैवेद्य दाखवावा आणि विनंती करावी की या मुलाला दीर्घायुष्य, चांगलं शिक्षण, चांगले आरोग्य देऊन याचा सांभाळ करा. आपल्या घरी कोणी आपतिष्ट आलेले असतील, आपल्या घरी कोणी उपस्थित असेल व घरची व्यक्ती असेल त्यांना गोडधोड खायला द्यावे, मात्र आहेर कोणाचाही घेऊ नये. या पद्धतीने वाढदिवस साजरा करावा. हा आहे पंचांगाप्रमाणे साजरा झालेला वाढदिवस.
हो, थोडं सांगायचं राहिलंच. आजकालच्या वाढदिवशी मेणबत्त्या लावून त्या मुद्दाम विझवतात, हे तर अतिशय अशुभ आहे. परत केक करतात व त्यावर सुरी फिरवतात, हे पण खूप अशुभ आहे. अन्न शस्त्राने कापणे हे सुद्धा अशुभ असते. म्हणून या दोन्ही गोष्टी टाळून वरील पद्धतीने आपण आपल्या मुलांचा वाढदिवस साजरा करावा. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडीशीही माहिती आवडली असेल तर आणि आणखीन नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.